अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami samarth. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, तर चला पाहूया आजचा हा स्वामी संदेश. सध्या देव तुला सांगत आहे, माझ्या प्रिय बाळा, मी दुसऱ्यांसारखा दुःख देणारा देव नाही. तू जे शोधत आहेस, तू जे मागत आहेस, जे तुला या रात्रीत मिळेल. देव तुझी प्रार्थना ऐकत नाही असे समजू नकोस. शत्रू तुला हानी पोचवण्याचा प्रयत्न करत आहे, पण त्यांचे रूपांतर तुझ्या भल्यासाठी करत आहे. चिंता सोड आणि हे ऐक, मनातील इच्छा पूर्ण होईल. तुझ्या सर्व वेदना आणि तुझे भूतकाळातील दुःख दूर करायला देव तुझ्या समोर आला आहे. तुझे आयुष्य बदलायला तीन मिनिटेही पुरेसे आहेत. बघत राहा, देवाची सर्व वचने खरी होतीस. तू कितीही चुका केल्यास तरीही देव दयेने भरलेला आहे. आता नुकसानीचा सामना करावा लागत आहे, पण बाळा चिंता करू नकोस. तुझ्यासाठी असलेले चमत्कार मार्गावर आहेत. देव म्हणतो, जी चिंता तुला आता त्रास देत आहे त्या चिंतेचा आज शेवटची रात्र ठरेल. तुझ्यावरील देवाचे प्रेम शुद्ध आहे. देव तुमच्या सर्व जखमा दुरुस्त करेल आणि प्रत्येक धक्क्याचे रूपांतर उल्लेखनीय पुनरागमनात करेल. आगामी शनिवार आणि रविवार दरम्यान तुमचे जीवन कायमचे बदलेल. देवाची अद्भुत शक्ती तुमच्या आरोग्याला स्पर्श करेल आणि पुढची तीन मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची आहेत. माझ्या प्रिय मुला, देव तुझ्यासाठी ही गोष्ट फिरवत आहे. तो तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला भरभरून आशीर्वाद देईल.
तुमच्या सर्व वेदनावर उपचार करेल. जीवनात कोणतेही वळण आले तरी स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींचा उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तू आत देत आहेस काहीच न सांगून. आयुष्य अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्गी निघेल. तर स्वामी भक्तांनो, कसा वाटला आजचा हा स्वामी संदेश? असेच स्वामी संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. धन्यवाद.